सदानंद मल्टीपर्पज हॉल. तुमच्या आनंदाच्या क्षणी सदानंद मल्टीपर्पज हॉल घेऊन येत आहे कमीत कमी बजेटमध्ये उत्तम पॅकेज, भव्य आणि आकर्षक हॉल, जेवणासाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था, प्रशस्त पार्किंग व्यवस्था, सर्वोत्तम नियोजन आणि सहकार्य, कार्यक्रमासाठी लागणारे सर्व साहित्य, साखरपुडा, शुभविवाह, डोहाळे जेवण, बारसे, बर्थडे असे अनेक कार्यक्रम तुमच्या बजेटमध्ये आहेत. आपले शुभकार्य उत्तमरित्या पार पाडण्यासाठी एकदा अवश्य भेट द्या. सदानंद मल्टीपर्पज हॉल. आमचा पत्ता मिरज रोड, सांगोला. मोबाईल नंबर 7709214995 आणि 86000952.
माणदूत एक्सप्रेस, आवाज जनसा.
सांगोला महिला सूतगिरणीच्या 19 जागांसाठी 33 जण रिंगणात, सत्ताधारी शेकाप व विरोधी गटात दुरंगी लढत. सांगोला शेतकरी महिला सहकारी वस्त्रनिर्माण सूतगिरणी संचालक मंडळाच्या 21 जागांसाठी अर्ज माघारी घेण्याच्या मंगळवार 26 डिसेंबर या शेवटच्या दिवशी 14 इच्छुक उमेदवारांनी अर्ज माघारी घेतल्याने 19 जागांच्या निवडणुकींसाठी 33 उमेदवार निवडणूक रिंगणात उतरले आहेत. तर सत्ताधारी शेकापला संस्था गट व भटक्या जाती जमातीमधील 2 जागा बिनविरोध मिळाले. त्यामुळे उर्वरित 19 जागांसाठी सत्ताधारी शेकाप व विरोधी गट यांच्यात दुरंगी लढत होणार आहे. भाई गणपतराव देशमुख यांच्या निधनानंतर शेकापचा वाद ताब्यात बंद असलेल्या सहकारी संस्थांपैकी शेतकरी महिला वस्त्रनिर्माण 21 सूतगिरणीच्या संचालक मंडळांच्या 21 जागांसाठी निवडणूक प्रक्रिया सुरू आहे. दरम्यान अर्ज दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 21 जागांसाठी 48 अर्ज दाखल झाले होते. छाननी दरम्यान एक अर्ज नामंजूर झाल्याने 47 अर्ज मंजूर झाले होते. अर्ज माघारी घेण्याच्या शेवटच्या दिवशी 14 अर्ज माघारी घेतले गेले. यामध्ये 19 जागांसाठी सत्ताधारी शेकापचे 19 तर विरोधी गटाचे 14 उमेदवारी अर्ज शिल्लक राहिले आहेत. रविवारी 7 जानेवारी 2014 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत मतदान होणार असून सोमवार 8 जानेवारी रोजी मतमोजणी होणार आहे. सत्ताधारी शेकाप समोर डॉक्टर भाई गणपतराव देशमुख शेतकरी सहकारी सूतगिरणीचे संचालक सागर लवटे यांनी आव्हान उभे केलं आहे.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.